नमस्कार मंडळी, तर आज आपण पाहणार आहोत Tharla tr mg या मालिकेचा पुढील भाग. आजचा भाग ना खूपच जबरदस्त आहे मंडळी, त्यामुळे तुम्ही तो पाहायला विसरू नका, कारण आज आपण ज्या आतुरतेची वाट पाहत होतो ती आता आज संपणार आहे. ती म्हणजे अर्जुन आणि सायलीचं लग्न आजच्या एपिसोडमध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे मंडळी. त्यामुळे तुम्ही हा एपिसोड पाहायला विसरू नका आणि आपल्या चॅनललाही सबस्क्राईब करायला विसरू नका. तर इकडे आता अर्जुनला हळद लागत असते आणि अर्जुन आणि तन्वी हे दोघं एकमेकांच्या शेजारी बसलेले असतात. तर आता अर्जुनला तन्वीच्या जागी सायली दिसायला लागत असते, त्यामुळे अर्जुन आता खूपच म्हणजे त्याला वाटत असतं की ही तन्वी नसून ही सायलीच आहे आणि आता तो खूपच आनंदात ह्या सगळ्या गोष्टीचा एन्जॉय घेत असतो. परंतु त्याला माहीत म्हणजे तो एका स्वप्नामध्ये असतो, त्याला माहीत नसतं की ही तन्वी आहे. त्यामुळे तो आता खूपच आनंदी असतो आणि त्याला एवढं आनंदी पाहून घरातील मंडळी सगळीच आश्चर्याने त्याच्याकडे पाहत असतात, परंतु अर्जुनला त्याचं काही भान नसतं. आता प्रताप हे उठून अर्जुनपाशी जातात आणि चुटकी वाजवून त्याला भानावर आणतात आणि त्याला त्याला तेव्हा त्याला याची जाणीव होती की आपण एक स्वप्न पाहत होतो आणि ही सायली नसून ही तन्वी आहे. त्यामुळे आता अर्जुन हा परत अस्वस्थ होतो आणि आता पूर्णाजी सगळ्यांना म्हणते की चला आता हळद लावायला घ्या. आता कल्पना हे कल्पना आणि घरातील मंडळी हे आता अर्जुनला आणि तन्वीला हळद लावायला हळद लावायला चालू करतात. आणि इकडे आता इकडे आता एक दोन मुलींची इकडे जबरदस्त अशी एंट्री आता या एपिसोडमध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे मंडळी. कारण आता त्या जे दोघे असतात ना त्या आता अर्जुनची उष्टी हळद ही सायलीला लावण्यासाठी म्हणजे घेऊन जाण्यासाठी आलेल्या असतात, परंतु घरातल्या लोकांना हे माहीत नसतं. जेव्हा त्या दोघी आतमध्ये येतात तेव्हा सगळे लोक त्यांच्याकडे पाहतात आणि तन्वीला तर खूपच भीती वाटते की ह्या दोघी नेमके आहेत तरी कोण. आणि आता त्यांना सगळेच विचारतात की तुम्ही कोण आहात, तेव्हा त्या दोघी पुढे पुढे येऊन त्यांना सांगतात की आम्ही तुम्ही जी आम्हाला ऑर्डर दिली होती ना लग्नाच्या म्हणजे आहेराच्या साड्यांची, त्या आम्ही घेऊन आलो आहोत. तेव्हा कल्पना त्यांना जवळ बोलवते आणि म्हणते की दाखवा आम्हाला त्या साड्या. आणि त्या दोघी आता त्यांना त्या साड्या देत असतात आणि कल्पना त्यांना पाहून खूपच खुश होते आणि म्हणते की खूपच छान सर्व्हिस आहे तुमची. आणि आता इकडे त्या दोघी जायला निघालेल्या असतात तेव्हा तिकडे पूर्णाजी त्यांना म्हणते की अगं तुम्ही कुठे चालला आहात, एवढं शुभकार्य आमच्या घरामध्ये आहे आणि तुम्ही हळद न लावताच जाणार आहात का? तेव्हा तुम्ही दोघीही नवरा नवरींना हळद लावा. तेव्हा आता इकडे ह्या दोघी त्यांच्या ठरलेल्या प्लॅननुसार आता त्यांच्या हातात जी पिशवी असते ती घेऊन वरती जातात आणि आता अर्जुन आणि तन्वीला हळद लावायची असते, परंतु तन्वीचं तर काही लक्षच नसतं त्यांच्या त्यांच्याकडे. तिला फक्त सायलीचीच भीती वाटत असते आणि तिची एकसारखी नजर ही बाहेर असते की तिला वाटत असतं की सायली कधीही येऊ शकते. त्यामुळे आता तिचं ह्या हळदीच्या कार्यक्रमात बिलकुल लक्ष नसतं. आणि आता त्या दोघी जेव्हा हळद लावायला जातात तेव्हा आता ते म्हणतात की आम्ही हळद तर लावणार आहोत, पण ही उष्टी हळद अर्जुनदादाच्या बायकोलाच लागणार आहे. तेव्हा सगळ्यांनाच खूपच आश्चर्य वाटतं की ह्या दोघी असं का बोलत आहेत. तेव्हा त्या म्हणतात की अहो, त्यांची बायको म्हणजे तन्वीताईच आहे, तन्वी वहिनीच आहे ना, त्यामुळे तिला तिलाच ही हळद लागणार आहे. त्यामुळे आता हे ऐकून आता घरातील सदस्य सगळेच खूप खुश होतात. आणि आता इकडे त्या दोघी जेव्हा हळद लावत असतात अर्जुनला त्यावेळी सगळ्या सगळे लोक आपापल्या गप्पामध्ये तल्लीन झालेले असतात. तेवढ्यात आता ही एक हळदीचं भांडं त्यांनी जे आणलेलं असतं त्या पिशवीमध्ये ते काढून आता हे अर्जुनची उष्टी हळद त्या पिशवीमध्ये ठेवून ठेवतात. आणि आता त्या दोघी तिथून आता डायरेक्ट सायलीकडे गेलेल्या असतात. तर इकडे सायलीसुद्धा लग्नाची तयारी सायलीची सुद्धा खूप जोरात चाललेली असते. आता सायलीनी सुद्धा खूपच छान अशी साडी वगैरे घालून मेकअप वगैरे करून बसलेली असते त्या दोघींची वाट पाहत. आता तेवढ्या तिकडे कुसुमताई येते आणि सायलीला खूपच प्रेमाने मिठी मारते आणि म्हणते की तुला कुणाचीही नजर लागू नये आणि माझी सुद्धा तुला नजर लागू नये असं बोलून आता कुसुमताई सायलीला हे काळा टिक्का लावतात. आणि आता इकडे त्या दोघींच्या जेव्हा एंट्री होते तेव्हा त्या दोघी सायलीला म्हणतात की सायली, आम्ही तुमच्यासाठी तुझ्यासाठी आता अर्जुनची उष्टी हळद आणलेली आहे आणि आता चल आता आपण ती हळद लावून घेऊया. तर मंडळी, आपल्याला पुढील भागामध्ये पाहायचं आहे की आता हळदीच्या कार्यक्रमानंतर आता अर्जुनचं उद्या लग्न होणार आहे आणि आता त्या लग्नामध्ये सायलीची एंट्री होणार आहे. तर ती कशी एंट्री असणार आहे आणि खूपच जबरदस्त अशी एंट्री सायली आता उद्या करणार आहे आणि खूपच जबरदस्त उद्याचा एपिसोड असणार आहे मंडळी. त्यामुळे हा एपिसोड आणि उद्याचा एपिसोड तुम्ही पाहायला विसरू नका आणि आपल्या चॅनललाही सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.